नमस्कार, मी राजश्री. सर्वांनाच माहित आहे की आज बाप्पांचं थाटामाटात घरात आणि सगळ्या मंडळांमध्ये आगमन झालेलं आहे. तर मीही बाप्पांच्या दर्शनासाठी निघालेली आहे. आज मी आलेले आहे पुण्यातील मानाच्या तिसऱ्या गणपती येथील तालीम गुरुजी या गणपती बाप्पांचं मी आता दर्शन घेतलेलं आहे. बाप्पांची खूप सुबक अशी मूर्ती दिसते, दागिने वगैरे खूप सुंदर दिसतंय. तर आपण आता भेटत आहोत या मंडळाचे जे उत्सव प्रमुख आहेत. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. हार्दिक पृथ्वीराज परदेशी.
तर आज आपला हा म्हणजे सर्वप्रथम हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून आपला गणपती प्रसिद्ध आहे. तर याचा थोडक्यात इतिहास कसा सांगणार आपण?
पुण्याचा राजा मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम मंडळाची स्थापना अठराशे सत्याऐंशी साली झाली. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिकरित्या गणेशोत्सव सुरू करण्या अगोदर पाच वर्ष ताल गुरुजी तालीम नावाची पुण्या पुण्यातलीच नव्हे तर maharashtraतली सर्वात मोठी तालीम होती. त्या तालमीत भिकू पांडुरंग शिंदे, नानासाहेब खाजगीवाले, शेख हशम वल्लभ, लालाबाई व रुस्तमबाई, लालपंत बंधू असे हिंदू मुस्लिम गुरुवर्यांनी एकत्रित येऊन हा गणपती स्थापना केलेली आहे. जसं पुढे पाच वर्षानंतर लोकमान्य टिळक आणि भाऊसाहेब रंगारी असतील, नानासाहेब खाजगीवाले असतील, इतर सगळेच थोर व्यक्तींनी जे सार्वजनिकरित्या गणेशोत्सव सुरुवात केली तेव्हा तालमीतला गणपती हा बाहेर काढून लक्ष्मी रोडवरील गणपती चौकात स्थापन करण्यास सुरुवात झाली. तर पूर्वीच्या काळी मोठमोठ्या प्रमाणात मेळा लागायचा, गुरुजी मेळा त्याचं नाव असायचं, पण कालांतराने ट्रॅफिकच्या समस्या या संबंधी ते मेळे सगळे बंद करण्यात आले. गुरुजी तालीम मंडळ हे पहिलं मंडळ आहे पूर्ण पुण्यात नव्हे maharashtraत असेल की एकोणीस आजपासून चाळीस वर्षापूर्वी अध्यक्ष प्रवीण श्यामसिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली नेतृत्वाखाली कुठल्याही प्रकारची लोकवर्गणी मंडळांनी बंद केली. जो काय उत्सव साजरा चाळीस वर्षात झालाय तो फक्त आणि फक्त कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मित्रमंडळीच्या आर्थिक सहभागिता झालेला आहे.
अरे वा, खूप छान.
आणि या काळामध्ये अभिमान असं वाटतो सांगायला की त्याच प्रवीण परदेशींच्या अध्यक्षतेखाली मंडळाने कमीत कमी पंधरा ते सतरा किलो सोन्याचे दागिने तसेच पन्नास ते साठ किलो चांदीचे दागिने हे स्व सेल्फ कॉन्ट्रीब्युशन आपण म्हणतो की फक्त कार्यकर्त्यांच्या आणि मित्रमंडळाच्या सहभाग आर्थिक सहभागातून बनवलेले आहे.
म्हणजे आपल्याला आपण स्वतःहून जर कोणी देणगी देणार असाल तर आपण देऊ शकतो, पण तुम्ही कोणाकडनं मागत नाही.
आम्ही कोणाकडे मागत नाही. म्हणजे इथं एखाद्याला देणगी जरी द्यायची असेल आम्ही त्याला म्हणतो दानपेटीत टाक, आम्ही त्याची पावती करत नाही, काही नाही काही नाही. म्हणजे आमच्याकडे पावती पुस्तक हा प्रकारच नाही.
अरे वा, खूप छान, खूप छान, खूप छान. म्हणजे हे खरं तर काहीतरी समाजासमोर ठेवण्यासारखं आहे. तिथे आपण भला मोठा देणगा घेत असतो, त्याचा खूप गाजावाजा करतो आणि अशा ठिकाणी हे असं एक मंडळ आहे की ते कुणाकडनंही देणगी मागत नाही. आणि ह्या वर्षाचा आपला देखाव्याचं वैशिष्ट्य काय सांगू शकता आपण?
यंदाच्या वर्षी गुरुजी तालीम मंडळाने बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या काशी विश्वनाथ काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा देखावा केलेला आहे. आर्टिस्ट शुभंकर प्रमोद कांबळे यांनी हा देखावा सादर केलेला आहे.
खरं तर हा खूप सुंदर देखावा आहे. आपण सगळ्या भाविकांनी यावं, हा देखावाही बघा, बाप्पांचं दर्शन घ्यावं.
आपण जे आता म्हणजे आज पहिला दिवस आहे, बाप्पांची प्रतिष्ठापना आली, सकाळी मिरवणूक निघाली असेल, तर त्याचं आगमनाच्या मिरवणुकीचं वैशिष्ट्य काय होतं?
खूप उत्साहात आणि जल्लोषाच्या वातावरणात मिरवणुकीत आगमन मिरवणुकीचा सोहळा संपन्न झालेला आहे. यंदाच्या वर्षी विशेष म्हणजे maharashtra शासनाने ganesh उत्सवाला म्हणजे सर्व म्हणजे सर्वात मोठा हिंदू सण ganesh उत्सवाला maharashtra चा राज्य उत्सव म्हणून जाहीर केल्याबद्दल सर एक आगळा वेगळा उत्साह सगळ्यांमध्ये होता. जल्लोषात उत्साह साजरा झाला. यंदाच्या वर्षी स्वप्नील सरपा यांनी बनवलेल्या आकर्षक अशा फुलांच्या रथामध्ये bappa विराजमान होता. जयंत नगरकर यांचं नगारावादन, अश्वमेध ब्रास बँड, गुरुजी प्रतिष्ठान ढोल ताशा पथक, राग मंत्र ढोल ताशा पथक आणि विघ्नहर्ता ढोल ताशा पथक या सर्वांनी सेवा रुजू केलेली आहे आणि एकदम उत्साहात ती मिरवणूक पार पाडून काही वेळापूर्वीच प्राणप्रतिष्ठापनेचा योग जुळला.
खरं तर सरकारने हे अजून एक निर्णय घेतलाय की डीजे फ्री, जसं आपण डीजे फ्री ही मिरवणूक जर झाली तर खूप उत्तम असं म्हटलंय. त्यामुळे खूप सारे ढोल पथक प्रत्येक गणपती मंडळात येत असतात, सहभागी घेत असतात आणि आपला सहभाग नोंदवत असतात. हे सारं असताना विसर्जन मिरवणुकीबद्दल आपलं काही ठरलंय का? काही सांगू शकता त्याबद्दल?
आता आता तर आगमन झालेलं आहे, अजून उत्साह पहिले उत्सव पूर्ण उत्साहात साजरा करायचा. विसर्जन मिरवणुकीचा दोन दिवसापूर्वी आपण बघू काय करता येईल.
चालेल चालेल. तर आपल्या वर्षभरात आपण आपलं मंडळ काय काय उपक्रम राबवत असतात?
वर्षभरात गरजू खेळाडू असतात, गरजू काही आरोग्यासाठी लागणारे निधी असते, ते वैयक्तिकरित्या आम्ही आर्थिक मदत करत असतो. तसंच वेळोवेळी जर गरज पडली, कुठल्या ससूनमध्ये गरज पडते किंवा कुठलंही ऍक्सिडेंट झालं, काय झालं आणि रक्त तुटवडा तिकडे झाला तर मंडळातली कमीत कमी पंचवीस ते तीस कार्यकर्ते जाऊन तिकडे रक्त ब्लड डोनेट करत असतं. इतर वेळी म्हणजे प्रत्येक सामाजिक कार्यात पण कुठलाही त्याच्यात बडेजावपणा देखावा हे असं आपण करत नाही. आणि ganesh उत्सवात म्हणायला गेलं तर पाच असे संस्था maharashtra तल्या म्हणजे ग्रामीण भागातल्या जे दुर्लक्षित आहेत, ज्यांना कोण नावलौकिक नाहीये, कुठं प्राधान्य दिलं जात नाही, असे पाच संस्था मंडळाच्या वतीने एक कमिटी शोधून काढते आणि त्या पाच संस्थांचा आपण इकडे सन्मान करतो, पुरस्कार देतो, त्यांना काही मानधन देतो आणि त्यांचं कौतुक केलं जातं.
आणि खरं तर सध्या आता म्हणजे वरुण राजा थोडस शेतकऱ्यांवर रागावला असं आपण म्हणू शकतो. शेतकऱ्यांची परिस्थिती थोडी आता अशी झाली बिकट की जसं पीक तयार होत आहे तसं पाऊस होतोय, पूर येत आहेत. मग अशा वेळेस शेतकऱ्यांसाठी आपण काय करतायत का? आपलं मंडळ काय करताय?
वेळोवेळी ज्यावेळेस दुष्काळ पडतं, कुठं काय दुर्घटना घडते, गावांमध्ये काय दरड कोसळली जाते, ओला दुष्काळ पडतो, पुराची परिस्थिती येते, प्रत्येक वेळी जसं कोकणात मध्यंतरी एक दोन वर्षापूर्वी मागं खूप मोठ्या प्रमाणात पूर आला तर कमीत कमी पन्नास ते शंभर घर घरांना पूर्ण स्टीलचे भांडी म्हणा काय त्यांना दोन तीन महिने पुरेल असं अन्नधान्य हे पुरवणं मंडळाकडनं केलं गेलं आणि प्रत्येक वेळेस आम्ही पुरवत येतो.
हा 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 छान, खूप छान. आणि महिलांसाठी आपलं मंडळ काय करतं का?
महिलांसाठी म्हणजे आता मंत्र जागर असतं, महिला एकत्र येऊन आमच्या मंडळात जसं बघायला गेलं तर युवकांची संख्या खूप आहे. कमीत कमी नाही म्हणजे हजार ते दोन हजार युवकांची आमची संख्या आहे. तर सगळ्यांच्या आई असतील, बहिणी असेल, कोणाच्या वाईफ असेल, सगळे एकत्र येऊन इथं उत्सव उत्सव साजरा करत असतात.
खरंच खूप छान. म्हणजे अगदी हिंदू मुस्लिम मुस्लिम ऐक्याचं प्रतीक देणारा आणि म्हणजे आपली परंपरा जपणारा आपलं हे मंडळ आहे आणि खरंच त्याच काळाची गरज आहे. तर खूप छान. आणि शेवटी बाप्पांच्या चरणी काय मागाल यावर्षी?
बाप्पाच्या चरणी एवढंच मागेल की बाप्पाचा हा उत्सव जो आता राज्य महोत्सव म्हणून जाहीर करण्यात आलाय, हा उत्सव वर्षानुवर्ष ह्याच्यात वाढ व्हायला पाहिजे, कुठे कमतरता नाही यायला पाहिजे. कोणी कोणी आज उठतंय म्हणतंय हे कमी करा ते कमी करा, तर त्याच्यातलं काही काही कमी व्हायला नाही पाहिजे. दरवर्षी ह्याच्यात वाढच व्हायला पाहिजे. हा हिंदूंचा सर्वात मोठा maharashtra तला सण आहे, ह्याच्यात कुठलीही कमतरता गुरुजी तालीम मंडळाकडनं तर कधीच केली जाणार नाही. उलट दरवर्षी काय वाढवता येईल ह्याच्यात आम्ही प्रयत्न करत.
खूप छान, खूप छान. आणि खरं तर आपल्याला आता हा देखावा बारा वाजेपर्यंत आपल्याला एक सात दिवस आपण बघू शकताय, इथं भेट देऊ शकताय. खरं तर सरकार आपल्याला खूप सपोर्ट करतोय असं वाटतंय, नाही का?
देशभरातून नाही तर जगभरातून आता लोक इकडे यायला लागले आहेत. जसं आता सांस्कृतिक आपलं जे मंत्रिमंडळ आहे त्यांच्याकडनं बाहेरनं लोक येत आहेत, तर आणि पुण्यातली लोकसंख्या वाढलेली आहे, देशभरातनं लोक येतात. आज पुण्याचा ganesh उत्सव हा देशभरात नावलौकिक झालेला आहे. ganesh उत्सवाचा एक टुरिझम म्हणून झालेला आहे, तर लोक येतात, तर त्यांच्यासाठी साहजिकच आहे की त्यांना रात्रीपर्यंत आपल्याला वेळ दिलाच पाहिजे. आम्ही म्हणतो अजून अनेक द्यायला पाहिजे, पण ठीक आहे, आता कुठेतरी लिमिटेशन असतात, सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर
म्हणजे पूर्वी म्हणजे अगदी वीस वर्षापूर्वी आपण असं म्हणतो जसं रात्रभर देखावे सुरू होते तसं जर सुरू ठेवलं तर खूप उत्तम होईल.
खूप उत्तम होईल, खूप उत्साहात सर्व साजरा करतील.
तर आपण
आणि वैयक्तिक इथं राहणाऱ्या कुठल्याही नागरिकाला त्याच्याबद्दल काही त्रास नाहीये. हे बाहेरचेच लोक येऊन आम्हाला सांगतात की इथल्या लोकांना त्रास होतो, तसं काही एकही नागरिकाला त्रास नाही. इथं उपस्थित असणारे सगळे ज्या मंडळात असतात तिथं नागरिक तिथलेच जागरूक नागरिक असतात, कोणालाही काही अडचण होत नाही, उलट अजून उत्साहात साजरा होईल.
तर आपण अशी मागणी करूया की आपला हा जो वेळ आहे तो दहा पासून बारा पर्यंत गेला आहे, तर भविष्यात तर रात्रभर आम्हाला हे देखावे उपलब्ध असू असू द्यावेत आणि सगळ्या भाविकांना बाप्पांचं दर्शन घेता यावं. खूप सुंदर, खूप छान. गणपती bappa morya, मंगल मूर्ती मोरया.
morya मोरया.